भारतानं पाकिस्तानसह सगळ्या जगाला मंगळवारी मॉकड्रिलच्या चर्चेत गुंतवून ठेवलं. अगदी भारतातही फक्त युद्ध सरावाच्या चर्चा रंगल्या, पण त्याआडून भारतीय सेनेनं असा डाव साधला की पाकिस्तानला काही कळलंच नाही. भारतानं एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवादी तळांवर केलेली ही कारवाई आता जगभर चर्चेचा विषय ठरली. या कारवाईत मसूद अझहरसह अनेक अतिरेकी ठार झाल्याचं सांगण्यात येतं. या मोहिमेला operation sindoor असं नाव देऊन आया बहिणींचं कुंकू पुसणाऱ्यांचं नावच सैनिकांनी जगाच्या नकाशावरून पुसून टाकले. दुसरीकडे या संपूर्ण मिशनची माहिती हवाई दलाच्या व्योमिका सिंह आणि लष्करातील कर्नल सोफिया कुरेशी यांच्या माध्यमातून जाहीर करून भारतानं आणखी एक डाव साधलाय. युद्धाचं वातावरण असतानाही भारतानं पाकिस्तानला कसा चकवा दिला आणि रणनीतीत ही भारतीय सेना कशी सरस ठरली हे जाणून घेऊया या विशेष भागातून. नमस्कार, मी संतोष राजेमहाडिक, बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्याचा बदला भारतीय सेना कसा घेणार याकडं तमाम देशवासियांचं लक्ष लागलं होतं. मागच्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या माध्यमातून भारतानं पाकची कोंडी केली. त्यामुळे दोन देशांमध्ये वातावरण निर्माण झालं होतं. बुधवारी देशभरात 259 जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिल घेण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. प्रत्यक्ष युद्धाची अशी तयारी 1971मध्ये अनुभवण्यात आली होती. त्यानंतर असा युद्ध सराव होत असल्यानं भारत पाकिस्तानसह सबंध जगाचं लक्ष त्याकडे वेधलं गेलं. चर्चेचा सगळा फोकस मॉकड्रिलकडे वळवल्यानंतर भारतीय सैन्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा पद्धतशीरपणे वापर केल्याचं दिसून आलं. कोणाला काही कळायच्या आतच मंगळवारी मध्यरात्रीनंतर भारतानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर जोरदार हल्ले चढवले. operation sindoor असं नाव देऊन मायभगिनींचं कुंकू पुसणाऱ्यांना हवाई दलानं टार्गेट केलं. जवळपास 9 ठिकाणांवर क्षेपणास्त्र डागण्यात आली. जैश ए मोहम्मदसह अनेक अतिरेकी संघटनांच्या तळांना लक्ष्य केलं गेलं. या कारवाईत 75 अतिरेक्यांचा खात्मा झाल्याचं सांगण्यात येतं. खरं तर भारताकडून प्रतिहल्ला होणार हे पाकिस्ताननं गृहीत धरलं होतं, पण मॉकड्रिलचा दिवस उजळायच्या आधीच अटॅक होईल असं पाकिस्तान सरकार, तिथलं लष्कर आणि ISIला वाटलं नव्हतं. मात्र शत्रूला गाफील ठेवून करेक्ट कार्यक्रम करण्यात भारत यशस्वी ठरला.
युद्ध, लढाया वा कोणत्याही मिशनमध्ये ताकदीबरोबरच रणनीतीलाही महत्त्व दिलं जातं. भारतीय सैन्यानं या मिशनमध्ये लष्करी शक्तीबरोबरच युक्तीचाही वापर केला. त्यामुळं सगळ्याच पातळ्यांवर पाकिस्तान उघडा पडल्याचं दिसून येतं. मुख्य म्हणजे भारतानं पाकिस्तानच्या लष्करी ठिकाणांवर कोणतीही कारवाई केली नसल्याचं स्पष्ट केलंय. आम्ही पाकिस्तान विरोधात कुठलाही युद्ध सदृश्य पाऊल उचललेलं नाही, फक्त दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर कारवाई केली असं दाखवण्याचा डाव यातून भारतानं साधल्याचं बोललं जातं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा अटॅक भारतानं केला तो आपल्या पाकिस्तानच्या धर्मांधतेवर. पहलगाम हल्ल्याच्या वेळी लोकांना धर्म विचारले गेले. त्यानंतर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनाही द्विराष्ट्रवादाचं विष उगाळलं गेलं. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याला उत्तर दिलं. ते भारत काय आहे हे सांगणारं ठरलंय. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी खास पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये Colonel Sofiya Qureshi, Wing Commander Vyomika Singh यांनी मिशनची माहिती दिली. यातून मुस्लिम महिला लष्करी अधिकारी आणि हिंदू महिला अधिकारी यांना पुढं करून हिंदू मुस्लिम करणाऱ्या पाकला भारतानं जबर उत्तर दिल्याचं मानलं जातं. त्याचबरोबर महिलांचं कुंकू पुसणाऱ्यांनीही वेगळ्या पद्धतीनं करारा जबाब दिलाय. एकूणच या एअर स्ट्राईकमधून भारतानं पाकिस्तानच्या वर्मी घाव घातल्याचं दिसतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.